मित्रांनो, आम्ही पोहोचलेले आहे आपला सर्वांचा लाडका रघुनाथ दादा सुतार त्यांच्या बंगल्याजवळ. आणि तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे रघुनाथ सुतार दादा यांच्या घरी. खूप बरं वाटलं आणि आपल्याला रघुनाथ दादाकडून बक्षीस पण भेटणारच आहे आपल्या क्रिकेटसाठी आणि जयेंद्र डुबला दादा यांच्याकडून आणि वेसूदादा गुहे यांच्याकडून सुद्धा भेटणार आहे. निकोले साहेब यांच्याकडून 1 नंबर बक्षीस भेटणार आहे, वेसूदादा गुहे यांच्याकडून 2 नंबर भेटणार आहे आणि डुबला साहेब यांच्याकडून 3 नंबर बक्षीस भेटणार आहे आणि आपले रघुनाथ सुतार दादा यांच्याकडून 4 नंबर भेटणार आहे. तर खूप एक आनंदाची गोष्ट आहे आणि असंच आम्हाला सहकार्य करत राहा साहेब. आणि दोन शब्द आम्ही आपले 5 शब्द 5 मिनिटं बोला जरा पुढचा कट.
आपल्या यूट्यूब कलाकारांनी एक प्रत्येक वर्षी जशा मॅची ठेवतात तशी ह्या वर्षी सुद्धा ठेवलेल्या आहेत. तर आपण त्यांना एक प्रोत्साहनसाठी किंवा एक आर्थिक मदतसाठी आपण एक काही छोटीशी एक बक्षीस देणार आहोत. तर खरंच म्हणजे आपले यूट्यूब कलाकार एक पडद्यावरती आणि काहीतरी करत आहेत ह्याच्या चळवळीत आज उतरले आहेत, तर त्यांची मदत आपण केलीच पाहिजे. त्याच पद्धतीने आम्ही थोडीशी मदत हातभार लावतो त्यांच्या कामाला.
नक्कीच नक्कीच, मस्त मस्त, thank you thank you. असाच आम्हाला सपोर्ट करत राहा आणि आम्ही कार्यक्रम असा करत राहून आणि दादा नेहमीच असं बरोबर आहे दादा. आणि मुकेश साहेब तर बघा तिकडे आहे. मुकेश साहेब काय सांगतो मस्त, पण कारण की त्यावर फोकस मला पडायला लागतो. मजा वाटली जरा. नो, आपल्या वेसुदादाकडून 2 नंबर बक्षीस मिळालेला आहे. याच्यासाठी एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. तर मस्त असंच नेहमीच याच्यासाठी विशाल दादा एकदा जोरदार टाळ्या.
मॅचेस होणार आहे.
ए मुकेश पाटील. हो, आज आम्ही आलेलो आहे वाफी या ठिकाणी चषक घेण्यासाठी आणि ट्रॉफ्या. तर विशाल दादा, संजय बाबा दादा, विशाल काटेला दादा आणि मुकेश मडवी दादा आणि मी सुद्धा आहे. आणि तुम्ही बघू शकता.
आपले विनोद निकोले साहेबांचं.
तर हाय मित्रांनो, तुम्हाला सर्वांना तर माहितीच असेल आपल्या यूट्यूब कलाकारांच्या मॅची होणार आहे मनोर दुर्वेशी या ठिकाणी. तर आम्ही ट्रॉफ्या घेण्यासाठी आलेलो आहे या ठिकाणी आणि तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या बाकीच्या लोकांना पण माहीत पडेल मॅची कुठे होणार आहे, कुठे काय ते. आणि त्याच्यासाठी तुम्हाला मी दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. ट्रॉफ्या कोणत्या घेणार आहे, किती मोठ्या घेणार आहे ते दाखवतो. आणि कोण हे बघा पसंत येतील ना.
जयेंद्र दादा, एक बार अपने ये दुकान के ओनर से भी बात कर लो ना.
हा.
मैं ओनर नहीं, ओनर.
अरे कुछ आप दुकान पे हो ना, तो आप बात कर लो ना उनसे.
ओनर दुसरा है.
अरे वो यूट्यूबर, फेमस यूट्यूबर है.
तर चलो, आप लोग देख सकता है.
दादा, बघा नवीन मॉडेल.
मस्त आहे मित्रांनो, तुम्ही पण या. हा दुकानवाल्याचा नंबर मी टाकत आहे व्हिडिओमध्ये, घ्यायचं असलं तर स्वस्त पण आणि मस्त पण वाफीमध्ये आहे.
आपल्या वेसूदादाकडून 2 नंबर बक्षीस मिळालेला आहे. याच्यासाठी एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. तर मस्त असंच नेहमीच तर मस्त. आणि आता कार्ड देणार आहे. आणि जे आमच्या क्रिकेट होणार आहेत ते फक्त कलाकारमधून होणार आहे. बरोबर ना दादा? विशाल दादा, बरोबर आहे ना? कलाकार, आदिवासी युट्यूब अरे वा वा वा.
आदिवासी युट्यूब कलाकार कलाकार प्रीमियर लीग. मॅचेस होणार आहेत.
याच्यासाठी विशाल दादा एकदा जोरदार टाळ्या. ए मुकेश पाटील.